म्हणा, आत्माधिक म्हणा, की ज्या कादंबरीचे लेखक नंदू साळोखे, दोनच मिनटं. नंदू साळोखेंचे मी अक्षरसागरचा अध्यक्ष असताना इपळाप वेगळा, म्हणजे नावच वेगळं होतं ते, आमच्याकडं पुरस्काराला आलं आणि पाच पुरस् म्हणजे परीक्षार्थींनी पाच निवडली. एक चाळीस पुस्तकं आलेली होती कादंबरी, त्यातली पाच निवडून आमच्याकडे दिली. मी बघितलं ते, बघितल्यानंतर इपळाप बाजूला काढलं, त्याला म्हटलं द्यायचं नाही. त्यातला आपला एक मास्तर म्हटला, अहो सर द्याय पाहिजे कारण ते अपंग आहेत. मी म्हटलं अभिजात कलाकृतीला आम्ही देतोय, कलाकृतीला आम्ही देतोय, त्यांच्या अपंगत्वाला किंवा त्यांच्या सहानुभूती म्हणून आम्ही कुठलाही पुरस्कार देत नाही. तो पहिला पुरस्कार आमच्या अक्षरसागरमार्फत नंदूच्या पहिल्या कादंबरीला मिळाला. एवढ्यासाठी मी इथं आलो की नंदूंचा म्हणजे पावले सर पावले आणि पावले सरांनी मग आम्हाला फोन केला आणि या कार्यक्रमाला यायला पाहिजे म्हटले. आणि म्हणून काय माहिती आहे का, नंदू साळोखेंचं प्रेम त्यावेळेला मी नंदू साळोखेला बघितलं. नंदू साळोखेला आम्ही अगोदर ओळखत नव्हतो, त्या पुरस्कारापासून आमची ओळख झाली. त्यानंतर आमच्या बऱ्याच कार्य कार्यक्रमामध्ये येणं जाणं झालं, काय ठीक झालं. तर मी या कादंबरीवर किंवा या कशावरही बोलायसाठी इथं उभा नाही आहे की बन नंदूच्या जिद्दीला सलाम करण्यासाठी मी इथं उभा आहे. कारण नंदूकडं बघितल्यानंतर सत्तावीस वर्षाचा कालखंड मला वाटतं एखाद्यावर आभाळ कोसळला असतं तर तो कोलमडून पडला असता. पण आणि पण नंदू तसा नाही. नंदूनं काय केलं की हे जगण्याचं साधन केलं, साहित्य हे जगण्याचं साधन केलं आणि आपल्या भोवती एक अशी धारा व्रत स्वीकारलं आणि त्या व्रताचंच काय केलं, महावस्त्र करून आपल्या अंगाभोवती गुंडाळून तो काय करायला लागला की तुमच्या पुढं सादर व्हायला लागला. मी सलाम करतो त्यांच्या जिद्दीला, सलाम करतो त्यांच्या कुटुंबियांना की ज्या कुटुंबियांनी म्हणजे नंदू साळोखे, आता जर नंदू साळोखे जर चिंतेची रांजणं घेऊन जर चाकाच्या खुर्चीवरून जर फिरला असता तर चिंतनाचं निरांजन तुमच्या पायात त्यानं आज म्हणजे पेरलं नसतं आणि तुमचं प्रकाश वाटा उजळूनही दिल्या नसत्या काय. आणि या याच्या बाबतीमध्ये मला त्यांच्या ह्या जिद्दीला सलाम करायचा आहे आणि त्यांच्या बंधुप्रेमालाही सलाम करायचा आहे. ज्या वेळेला राम वनवासात गेला त्यावेळेला कुटी बांधत असताना दासांना सांगितलं रामाने की मी ज्या वाटेवरून आलोय त्या वाटेवरचे काटे धोंडे खडे कोडे वाचून ती काट वाट मोकळी करा. कशासाठी मोकळी करा? अहो राम तुम्ही तर आलेला आहे, देवा तुम्ही तर आलेला आहात, आणि मग ती वाट कशासाठी मोकळी करायची, चांगली करायची? तर राम म्हटला हे बघ, ज्या आता मिथिलेला भरत आहे, मिथिलेवरून जे अयोध्येला येईल त्यावेळेला त्याला कळेल की माझा थोरला भाऊ वनवासात गेलेला आहे आणि वनवासात गेलेला तो माझी वाट काढेल, ती ज्या वाटेनं राम आलाय त्या वाटेवरनं ते येईल आणि मला लागलेलं काटे कुठे त्याला जर समजतील तर त्याच्या हृदयाला काय होईल, रोग पडेल, त्याचा म्हणजे त्याला दुःख होईल, त्याला दुःख होऊ नये म्हणून या वाटेवरचे खडे काढा. असा बंधू तुम्हाला मिळालेला आहे नंदू भाऊ, त्या बंधुत्वाला सलाम करण्यासाठी मी इथं उभा आहे. आता तुमची ही कादंबरी ज्या वेळेला काय होतं की आत्र्याचा पिळा होतो, त्यावेळेला पिळ्यातून ठिबकणारे जे रक्तथेंब असतात त्या थेंबातून जे शब्द निर्माण होतात ती तसली शब्द तुमच्या यातून आहेत. नंदू तुम्हाला शुभेच्छा देतो. इथं आम्हाला बोलवलं आणि आमच्या याच्यामार्फत तुम्ही जे प्रकाशन सोहळा संपन्न केला त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देतो. आणि उद्याच्या काळामध्ये तुमच्या शब्दात एवढी ताकद आहे, त्या ताकदीच्या जोरावर तुम्ही शब्दांच्या ताकदीच्या जोरावर, तुमच्या आशयाच्या जोरावर तुम्ही उद्याच या भागातलं मला वाटतंय म्हणजे एकनाथ पाटलांना राज्य पुरस्कार मिळाला आहे, तुमच्या गोविंद पाटलांचं अभ्यासक्रमामध्ये आहे, त्यांची आधारवड कादंबरी बी आम्ही वाचलेली आहे सरांची, कुलकर्णी सरांची. तर तुम्ही या पलीकडे जाऊन एखादं अकादमीचं पुरस्कार तुमच्या एखाद्या कलाकृतीला मिळावं आणि त्याच्या कार्यक्रमाला तुम्ही आम्हाला बोलवावं आणि ती आम्हाला तुम्ही संधी द्यावी अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. तुम्हाला पुन्हा एकदा शुभेच्छा.